आज आपण शिल्लक राहिलेल्या वरीच्या भातापासून एक स्नॅक्सचा पदार्थ तयार केलेला आहे आणि हा सुद्धा उपवासाला चालतो. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण आता वरीचा भात आहे तो मोठी वाटी घेतलेला आहे आणि याच्यामध्ये एक मोठा बटाटा घेतला आहे उकडलेला. जर मोठा बटाटा नसेल तर दोन छोटे बटाटे घेऊ शकता आणि कोथिंबीर घेतली आहे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तिखट तुम्ही खाता त्या हिशोबानं मिरच्या घ्यायच्या आहेत. आता आपण हा जो पदार्थ बनवला आहे तो उपवासासाठी सुद्धा चालतो आणि उपवास नसेल तरी पण चालतो, दोन्ही पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. त्यासाठी आता आपण त्या स्नॅक्सबरोबर खाण्यासाठी आपण दही घ्यायला लागलो आहे. हे घरामध्ये लावलेलं घट्ट दही आहे. हे फ्रेश दही आपण तीन ते चार चमचे घ्यायचे आहेत, मग तुम्हाला जितकं आवडेल त्या हिशोबानं. आणि हे गोडसर दही आहे. आता याच्यामध्ये आपण हिरवी मिरची ची जी पेस्ट तयार केलेली आहे मिक्सरमध्ये, हिरवी मिरची कोथिंबीर ती आपण दह्यामध्ये घालणार आहोत एक चमचा आणि बाकीची जी आहे ती स्नॅक्ससाठी आपण तयार करणाऱ्या मिश्रणामध्ये मिक्स करायची आहे. अशा पद्धतीनं एका वेळेला मिक्सरमध्ये जी आपण मिरची आणि कोथिंबीर काढली आहे ती दोन गोष्टींसाठी आपण वापरू शकतो. आणि याच्यामध्ये रॉक सॉल्ट घातलं आहे छोटा चमचा, साखर एक चमचा घालून सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपली ही चटणी स्नॅक्सबरोबर खाण्यासाठी रेडी आहे. आता वरीच्या भातामध्ये आपण कोथिंबीर, हिरवी मिरची पेस्ट, एक उकडलेला बटाटा आणि एक ते दीड चमचा मीठ घालायचं आहे. आणि तुम्ही जर वरीचा भात शिजवताना मीठ घातलेलं असेल तर मीठ नाही घातलं तरी पण चालेल. आणि आता सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याचा छान गोळा बनवून घ्यायचा आहे व्यवस्थित सर्व मिक्स करून. हा उपवासाला जो आपण वरीचा भात शिजवलेला होता त्याच्यापासूनच आपण ही छान क्रिस्पी कुरकुरीत अशी याची भजी तयार करून घेणार आहोत. आपण ह्यातलं जे सर्व साहित्य घातलेलं आहे ते उपवासाला चालेल असंच घातलेलं आहे, त्यामुळे एका पाठोपाठ दोन जर एका काही जण गुरुवार करतात, काही शुक्रवार करतात, असे दोन एकामागे एक उपवास येतात. अशा वेळेला आदल्या दिवशी केलेला उपवासाचा पदार्थ तोच दुसऱ्या दिवशी खायला नको वाटतो, त्याच्याऐवजी तुम्ही त्याच पदार्थापासून वेगळा पदार्थ तयार करू शकता. अशा पद्धतीनं आपण मिरच्या तळून घेतल्या आहेत आणि त्याच्यावर मीठ भुरभुरले आणि आपण हे आता तयार केलेले मिश्रण तळून छोटे छोटे बॉल तयार करायचे आणि तळून घ्यायचे. या पिठाला चिकटपणा कमी असल्यामुळे ता तळताना जपून तळायचे. टाकल्यानंतर लगेचच त्यांना हलवायचं नाही आहे, खालचा भाग लाल झाल्यानंतरच त्यांना हलवायचे, कारण वरीचा भात आणि बटाटा आपण एकच बटाटा घातलेला आहे. जर तुम्हाला चिकटपणा आणि वाढवायचा असेल तर बटाट्याची क्वांटिटी वाढवू शकता. वरीचा भातामध्ये चिकटपणा कमी असतो, त्यामुळे हे भजी एकदम क्रिस्पी कुरकुरीत बनतात. अशा पद्धतीनं असे लालसर भजी आपल्याला तळून घ्यायचे.
आता आपण दुसरा लॉट काढतोय. अशा पद्धतीनं त्यांचा छान छान असा गोळा तयार करून घेऊन पटापट तुम्ही अशा अशी भजी तयार करू शकता. अशा पद्धतीनं आपली ही भजी लाल कुरकुरीत तळून झालेली आहेत. आता आपली सर्व भजी तळून झाली आहेत. ही क्रिस्पी कुरकुरीत भजी चहाबरोबर किंवा उपवासाच्या दिवशी एक स्नॅक्स आयटम म्हणून आपण ही तयार करू शकतो. वरीच्या भाताला थोडं इंटरेस्टिंग आपण बनवलेलं आहे. ब रेसिपी तुम्हाला माझ्या जर आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर आपण फळांच्या आणि मिलेट्सपासून वेगवेगळ्या रेसिपीज तयार केलेल्या आहेत. याला मिलेट राईससुद्धा म्हणतात. या हा मिलेट वर्गीय वरी वरीचा भात हा मिलेट व वर्गीय पदार्थांमध्येच मोडतो आणि अतिशय पौष्टिक असा असतो. रेग्युलर राईसला रिप्लेसमेंट म्हणून आप तुम्ही रेग्युलरसुद्धा मिलेटचा भात करून खाऊ शकता. अशा पद्धतीनं आपण गोडसर दह्याची चटणी तयार केलेली आहे, त्याच्याबरोबर तळणीची मिरची आणि अशा पद्धतीची तयार झालेली आपली ही क्रिस्पी कुरकुरीत शिल्लक राहिलेल्या वरीच्या भातापासूनची भजी ची रेसिपी नक्की करून बघा, अतिशय टेस्टी लागते. आता तुम्हाला दाखवते क्रिस्पी कुरकुरीत झाले आहेत आणि फोडून पण दाखवते, एकदम मस्त झाले आहेत, आतमध्ये छान तळले आहेत आणि खायला पण कुरकुरीत लागतात. वरीच्या भातापासून तयार केलेली क्रिस्पी भजी आवडली असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.